नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अ, रामचंद्र पटारे, माजी एस टी कर्मचारी सेवानिवृत्त. मला आज सेवानिवृत्त व्हायला जवळजवळ अ, सोळा वर्षे झालेली आहेत. एस टीचा कर्मचारी हा अतिशय हार्ड जीवन जग जगत असतो. आपल्या ड्युटी करताना ड्रायव्हर, कंडक्टर एक चादर एक लुंगी असा अ, साहित्य घेऊन रात्र काढत असतो आणि म, आपल्या पत्नीने दिलेला डबा जर खराब झाला तर तो वडेपाव खाऊन दिवस काढत असतो. आणि त्यानंतर सेवानिवृत्त होतो तेव्हा त्याला पंधराशे ते दोन हजार अडीच अडीच हजारापर्यंत वेतन मिळतं. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये लोका पती पत्नीचं जीवन जगणं सुद्धा मुश्किल असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये एस टी सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची अतिशय वाईट हालात आहे. या मी आज महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मी यांना विनंती करतो की पूर्वी एस टी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दोन महिन्याचा पास मिळत होता, त्यानंतर युती सरकारने तो सहा महिन्याचा केला. मी आपणास नम्र विनंती करतो का तो आता या एस टी कर्मचाऱ्यांना वर्षभरासाठी करावा. निदान एस टी कर्मचारी निदान वर्षभर तरी एस टीमध्ये मोफत फिरेल. कारण आपण सर्वांनाच सवलती, अनेक सवलती दिल्या आहेत, परंतु एस टी कर्मचारी सवलतीपासून वंचित आहे. तर मी आपणास नम्र विनंती करतो, आपण लोकप्रिय असे मुख्यमंत्री आहात याची आम्हाला कल्पना आहे आणि मी या सेनेचं सुद्धा काम करतो आहे. मी आपल्याला विनंती करतो की एस टी कर्मचारी हा अनेक सेवापासून वंचित राहिलेला आहे, त्यांना निदान मेडिकल क्लेम मिळावा आणि थोडासा आपल्याकडून सेवानिवृत्त वेतन शासनाने द्यावा, म्हणजे निदान त्यांना अगदी व्यवस्थित जगता तरी येईल, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आपण आमच्या मागण्या पूर्ण कराल अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.